नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर इथं सकाळची सुरुवात झाली आता स्वयंपाकाने, म्हणजे नाश्त्यानं. तर नाश्त्याला आज मी बनवणार होते आलूचे पराठे, कारण ना swarajला न्यायचे होते टिफिनला पराठेच. कारण तो कसं ना सं दररोज संध्याकाळी मला म्हणजे सांगूनच ठेवतो की मम्मी उद्या सकाळी मला टिफिनला हे पाहिजे. तर मग त्याच्यामुळं सकाळी ना असं जास्त मला विचार करायची गरज लागत नाही. संध्याकाळी नियोजन लावलेलं असतं, त्याच्यामुळे झटकीपट होऊन जातं. तर इथं बटाटे उकडून घेतले, मॅश करून घेतले, तर मसाला टाकला, मीठ हळद सर्व मसाले टाकून एकजीव करून घेतला. इथं कणिक मळून घेतलं आणि आता बनवणार होते गरमागरम पराठे. तर म्हणलं चला त्याच्या टिफिनला पण होईल आणि आमच्या नाश्त्याला पण होईल, दोन्ही दोन्हीही होईल. त्याच्यामुळं आज नाश्त्यासाठी मस्तपैकी असे गरमागरम आलूचे पराठे आणि दही, आणि त्याला न्यायचं होतं टिफिनला सॉस आणि आलू पराठे. तर अशा पद्धतीनं पटकन मी आता करून घेते आलू पराठे. तर कसं आता मुलांचा नाद असतो, मग कसं होतं ना मुलांबरोबर आपण पण तो असं क म्हणजे करायचं म्हणजे थोडासा कंटाळा करतो त्याच्यामुळे. तर चला त्यांच्यासोबत आपणही. तर आता इथं ना पटकन करून घेते मी आलूचे पराठे आणि नंतर मग गरमागरम नाश्त्याचं आम्ही सर्वजण करतो. आणि मग दिवसभराचं चाललं होतं, सगळी कामं झाले वगैरे आवरून घेतले आणि र इथे चालली होती virajची मस्ती. तर काय होते ना, त्याला काही मध्ये काय सुचते काय माहिती, तो असाच करतो, काही खेळतो.
viraj खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बसून खेळावं.
आता गाडी घेतली आणि गाडीचं सीट काढून टाकलं आणि त्याच्यावरती ठेवली उशी आणि आता असा उभा राहतोय आणि मला म्हणतोय ढकल.
तसं पडतंय ना
तर चालतं म्हणजे चालू राहतं दिवसभर असंच हे चालू राहतं.
वीर, खाली बस,
झोपेतून उठला आणि खेळायला सुरू झाला.
खाली बस, पडतंय तसं.
तर मुलांचा दंगा हे तर माझा तर दिवस नाही ह्याच्यामध्ये जातो पूर्ण.
खाली बस. मग मी नाही मग हे करणार, भुम भुम नाही करणार. बस खाली.
तर बसला त्याला थोडंसं खेळत, कारण ना कसं आता तो उभा राहा उभा कसं काय होतं ना, तो गाडीवर बसतच नाही, त्याला असं उभा राहायचं असतं आणि स्टंट करून पाहायचं असतं का काय काय माहिती, पण तो असाच <laughs> करतो
हम्म, तसं बस खाली. पडतंय रे हे पोरा, पडतंय.
आणि हसतो. तर दिवसभर कामं वगैरे आवरून घेतली आणि मग नंतर मग आता संध्याकाळचा टाईम झाला होता. तर चला म्हणलं आता संध्याकाळी काय बनवायचं.
आणि काय असतं ना, एक असतं की लहान मुलांच्या मनामध्ये भीती नसते की पडल लागल, म्हणजे त्यांना या गोष्टीचं म्हणजे माहितीच नसते, नॉलेजच नसतं की हे असं केल्यानं असं होतं. त्याच्यामुळं आपण त्यांना सांभाळायला बरं नाहीत का, तर लागलं तर पुन्हा कोणता आपल्यालाच निस्तरायला लागणार असं असतं. त्याच्यामुळे तर मग काय आवरलं बिवरलं, मग त्याच्यासोबत थोडं टाईमपास केला. आणि आता इथं संध्याकाळी तोपर्यंत swaraj आला, चहा वगैरे घेतला. आणि आता इथं संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी करते मी इथं. तर आता ना भाजीला काय करायचं म्हणून शेवग्याची शेंग होती, तर त्याच्यामुळे आज शेवग्याच्या शेंगाची भाजीच बनवणार होती. तर जास्त काही तामझाम नाही आहे भाजीसाठी. आपला कांदा, खोबरं, शेंगदाणे, हा आलं, लसूण फक्त एवढंच सगळं भाजून घेतलं आणि मिक्सरला फिरवून घेतलं. तर जास्त काही असं नाही का, आपण जसं दररोजचा रेग्युलर भाजी बनवतो त्याचप्रमाणे बनवणार आहे. आणि ते वाजले आहेत आठ, तर आठ वाजता तर आता भाकरी करून घेणार आहे. तर शक्यतो तर ना आम्ही संध्याकाळी म्हणजे दररोज आम्ही संध्याकाळी भाकरीच खातो जास्त प्रमाणात. तर आम्हीच म्हणून नाही, आमच्या भागातले म्हणजे आमच्या गावाकडचे सगळेच लोकं जास्त प्रमाणात संध्याकाळी भाकरीच जेवणामध्ये खातात. आणि भाकरी कसं पौष्टिक असते त्याच्यामुळे. आणि काय होतं ना, आता आपण जर घरात केलं तर मुलांना पण सवय लागते, त्याच्यामुळे शक्यतो मी संध्याकाळी भाकरीच करते आणि swaraj पण भाकरी खातो त्याच्यामुळं. तर इथं मसाला वगैरे करून घेतला आणि viraj झोपला. swaraj अभ्यास करत होता त्याचा होमवर्क, कारण काय होतं ना, viraj जागे असताना ना swarajला होमवर्क करायला म्हणजे तो पेन्सिल तर आणणार, खोटं तर आणणार, त्याचा बुक तर आणणार, त्याच्या अंगावर तर जाऊन बसणार. तर त्याची अशी मस्ती सुरू राहते त्या त्याच्यासोबत, swarajसोबत. तर त्याच्यामुळे मग त्याला झोपी घालायला लागते, मग नंतर त्याला होमवर्क करायला बसायला लागतं आणि मला स्वयंपाक करायला. तर असं हे चालू राहतं माझं रुटीन दोन मुलांसोबत. तर आता इथं मिक्सरचा आवाज आला ना, तो उठला, मग काय त्याला थोडासा झोका दिला आणि झोपी घातलं. आणि नंतर मग आता भाजीला फोडणी देणार आहे. तर आता ना थोडीशी तिखट आमच्यासाठी भाजी बनवणार आहे आणि swarajसाठी थोडीशी तिखट म्हणजे सपक मिठाची बनवणार आहे, कारण कसं ना तो जास्त तिखट खात नाही त्याच्यामुळे. तर आता इथं मस्त अशी झणझणीत शेवग्या शेंगाची भाजी बनवली मी, खूप छान. आणि काय होतं ना, शक्यतो तर ज्वारीच्या भाकरीसोबत अशा पातळच भाज्या म्हणजे छान लागतात खायला. अशा सुक्या भाकरीसोबत ना सुकी भाजी अशी खायला मला तर आवडतच नाही, त्याच्यामुळे मी भाकरी करायची म्हणजे का थोडीशी पातळ भाजीच बनवते. तर भाजीला फोडणी दिली, भाजी शिजली आणि आता इथं करते भाकरी ज्वारीची. तर आणि काय होतं ना, सारखं माझ्या तोंडामध्ये ना अ तर म्हणजे अ असा शब्द येतो, पण ते मी टाळायचा खूप प्रयत्न करते, पण ते माझ्या तोंडात तसं येतच. अ आता चला हळूहळू सवय लागेल म्हणा.
आता एक दोन्ही साईडनं भाकरी भाजून घ्यायची. तर भाकरी कसं नाही एक एक साईडनंच अगोदर भाजायची. तर चपाती आपण कसं दोन्ही साईडनं असं पलटवत राहतो भाजत घेत, तसं भाकरी एक एका साईडनंच भाजून घ्यायची. तर आता इथं मस्त अशी भाकरी फुगली आणि खूप छान अशी भाकरी झाली. तर बऱ्यापैकी मला पण भाकरी येतात. आणि काय होतं ना, दोन तीन भाकरी केल्या तर आम्हाला बस होत्यात त्याच्यामुळं. तर भाकरी करून घेतल्या आणि मस्तपैकी आता लगेच गरम गरम जेवायला घेणार आहोत आम्ही आता. तर भाकरी झाली मस्त अशी शेवग्याची शेंगाची भाजी, ज्वारीची भाकरी, ताक आणि लिंबू. तर असं हे आजचं संध्याकाळचं जेवण होतं. तर कसं वाटतंय तुम्हाला हे जेवण मस्त ना? तर कुणाकुणाच्या तोंडाला पाणी सुटलं हे नक्कीच मला सांगा. तर कुणाकुणाला शेवग्याची शेंगाची भाजी आवडते? मला तर खूप आवडते, आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते. आणि काय होतं ना, मी swarajला virajला शेवग्या शेंगाची भाजी खाऊ घालते आणि खूप पौष्टिक असते ही शेवग्या शेंगाची भाजी, त्याच्यामुळे तर मी त्यांना ना दोघांसाठी ना वेगळी करते, मिठाची भाजी करते, म्हणजे जास्त तिखट नाही. तर आता इथं ना त्या दोघांना जेवायला दिलं मी आणि मला पण घेते आता इथं वाढून, कारण ना swaraj viraj ना अधूनमधून उठत होता, त्याच्यामुळे मला त्याला बघायला लागत होतं. तर इथं मी ना तुमच्याशी बोलते, पण चालला होता गोंधळ. टी व्ही swarajचा होमवर्क झाला होता आणि त्याला जेवायला दिलं होतं, त्याच्यामुळे तो टी व्ही बघत बघत जेवत होता आणि मोठा आवाज केला होता टी व्हीचा, त्याच्यामुळे. तर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.